उंब्रज जिल्हा परिषद गटातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार संग्रामसिंह जयवंतराव जाधव व उंब्रज गणातील पंचायत समितीच्या उमेदवार सुसंगीता संजय चव्हाण यांनी कोर्टी येथे भेट देऊन प्रचार दौरा केला. यावेळी त्यांनी ग्रामस्थांशी मनमोकळा संवाद साधत स्थानिक प्रश्न, सुरू असलेली विकास कामे व भविष्यातील योजनांवर सविस्तर चर्चा केली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या सक्षम व विकासाभिमुख उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून देण्याचे आवाहन यावेळी सह्याद्री साखर कारखान्याचे माजी संचालक पैलवान संजय थोरात यांनी मतदारांना केले. कोर्टी गावातील ग्रामस्थांचा मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद व दाखवलेला विश्वास पाहून विजयाचा आत्मविश्वास अधिक दृढ झाला आहे. यावेळी बोलताना पैलवान संजय थोरात म्हणाले,
एकंदरीत जर बघितलं तर या निवडणुका जवळजवळ गेली पंचवार्षिकची निवडणूक झाल्यानंतर चार वर्ष झालं या राज्यामध्ये या भाजप सरकारनं आतापर्यंत निवडणुका पुढे ढकलण्याचं काम केलं आणि गेले चार वर्षापासून जिल्हा परिषद असेल आणि राज्यातल्या सगळ्या पंचायत समिती असतील याच्यावरती प्रशासक काम करत आहेत. या सरकारनं हळूहळू लोकांच्यातून स्थानिक लोकप्रतिनिधी जे निवडले जातात त्यांच्या माध्यमातून प्रत्येक घटकापर्यंत जो विकास पोचला जातो तोच थांबवण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे. आणि हे जे सरकार आहे ते कुठल्या पद्धतीनं काम करते याचं आपल्याला नव्यानं सांगण्याची गरज नाही आणि हे कुठल्या थराला गेलेत याचंही आपण सर्वजण आज आपल्याला ज्ञान आहे. आज अशा परिस्थितीत आपण काम करत असताना आज खऱ्या अर्थानं
आपल्याला मला वाटतं की तुमचा संपर्क जास्त आहे, आजीचा संपर्क असतो, शहाजी यादव संपर्क असतो. आधुनिक शेतीमध्ये त्यांचं जास्त लक्ष केंद्रित असतं. दुसरी गोष्ट, त्यांचे वडील मामा तर नेहमी आपल्या गावातल्या प्रत्येक घरोघरी सगळ्यांच्यावर संबंधित आहेत. जवळजवळ त्यांना प्रत्येक कुटुंबाची माहिती आहे, ते आपल्याला नंतर भेटायला येणार आहे. दुसरे आपले एकशे नऊ पंचायत समिती गण उंब्रज त्याचे हे उमेदवार त्या सौ संगीता संजय चव्हाण ह्या पाठीमागे आनंदराव चव्हाण, स्वर्गीय आनंदराव चव्हाण सर्कल होते, त्यांच्या ह्या सुनबाई आहेत. व्यवसायाच्या निमित्तानं राजेंद्र चव्हाण यांचा आपल्या गावाशी अतिशय निगडीत जवळून संबंध आहे. जवळजवळ आपल्या बरेच कुटुंबांना हा होते, हा तेच की चव्हाण साहेब आपल्या गावामध्ये होते होते त्यामुळं त्यांचा आपल्या गावाशी संबंध जास्त आहे. आता महत्वाचं सांगायचं म्हणजे आपण सगळे जबाबदार कार्यकर्ते आहोत. या ठिकाणी खास करून बोलायची एक बाब अशी आहे की अगदी स्वच्छ सांगायचं म्हटलं तर साहेबांचा थोडक्यात आम्हाला कार्यकर्ते लोकांना आपणाला म्हणजे निरोपच आहे, उमेदवार आहेतच, पण उमेदवारीच्या ऐवजी मी उभा आहे असं समजून सगळ्यांनी काम करायचं आहे. एवढं खास करून आपल्याला सांगायचं आहे, कारण या आपल्या कराड उत्तरमध्ये तात्या तुम्ही जी शंका काढली तर आपल्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाव्यतिरिक्त राष्ट्रवादीच्या दुसऱ्या कुठल्या चिन्हावर लढणारा उमेदवार साहेबांच्या म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्या ह्याच्यात नाही, गटात नाही, उत्तरमधल्या
नाही, हे सार्वजनिकपणे मी विचारलेला प्रश्न आहे.
नाही, कोण नाही, नाही सगळीकडे असू दे, पण आपल्या कराड उत्तरच्या कुठल्या गटात नाही.
टीव्ही मध्ये बातमी आहे, त्यावेळी लोक शेतकरी
आता दुसरी एक बाब अशी की साहेब नेहमी आम्हाला पण सांगताना म्हणतात कायम, कदाचित पैलवानला पण माहिती.
दादांनी ज्याप्रमाणे सांगितलं किंवा काकांनी सांगितलं की बाबा ह्या जे गावामध्ये तुमचं जे अपेक्षा आहे ती फक्त विकासासंदर्भातली आहे. आज तुम्हाला शंभर टक्के शब्द देतो मी, अगदी पाटलांना माहिती आहे की मी काय हाडाचा राजकारणी नाही, म्हणजे माझा शब्द जो देतोय तो खऱ्या अर्थानं माझा आपण एक आता काय म्हणू शकतो वैयक्तिक पर्सनल असेल. मला जिल्हा परिषदच्या माध्यमातून या गावासाठी जे काय करता येईल, जे काही म्हणतोय मी, आणि तुमच्याकडून एखादा मला प्रस्ताव आला आणि त्यामध्ये मला जिथं कुठं ताकद लावता येईल जिल्हा परिषदचा सदस्य म्हणून, अगदी मंत्रालयापर्यंत म्हणतो मी, जिथे की फक्त जिल्हा परिषदेचा संबंध नसेल सुद्धा, पण तिथं माझं काय वैयक्तिक तिथं ओळखी असतील, कुणाच्या काय असतील, त्या प्रश्नासाठी तिथपर्यंत जाण्याची आणि तिथल्या प्रत्येक काम करून घेण्याची ताकद माझ्या शिक्षणामुळे मला मिळालेली आहे आणि ती मी तुम्हाला तुमच्यासाठी पूर्णपणे खर्च करायला तयार आहे. हे सगळं डोक्यात घेऊनच आज मी ह्या गोष्टीमध्ये उतरलेलो आहे. जसं सगळ्यांनी सांगितलं की बाबा मी हंबीरराव मामाचा चिरंजीव आहे, हे तिथपर्यंतची ओळख तुम्हाला सगळ्यांना आहे. पण ज्या लोकांना हे माहित नाही की बाबा माझं शिक्षण काय आहे किंवा काय, मी बीएससी ॲग्रीचं बेसिक शिक्षण घेतलंय. त्या शिक्षणाच्या जोरावरती मी काहीतरी थोडं शेतीमध्ये प्रयोग करत असतो. पाटलांसारखे शेतकरी असू दे, बापूंसारखे शेतकरी असू दे, यांनी मला आजपर्यंत मार्गदर्शन केलेलं आहे की कशा प्रकारे बाबा आपण जे मला एक फक्त पुस्तकातलं जे ज्ञान होतं ते अगदी प्रॅक्टिकली कसं आपल्याला एका ठिकाणी अप्लाय करता येईल, अगदी ते तात्या तिथं पण येणार आहे मी. मी नक्की अगदी बीएससी ॲग्रीचं शिक्षण झालं, त्यानंतर एमबीए केलं मी. एमबीए करत असतानाच मला बँकेमध्ये नोकरी लागली होती. राष्ट्रीयकृत बँकेमध्ये मी आधारित अधिकारी म्हणून काम करत होतो. सहा ते सात वर्ष चांगल्या पद्धतीनं नोकरी केल्यानंतर मला पहिल्यापासून फक्त शेतीमध्ये रस होता. घरच्यांची परवानगी घेतली आणि एक दिवस राजीनामा दिला आणि दोन हजार सतरा पासून मी शेती करतो. बऱ्याच लोकांशी माझा त्यामुळं संबंध त्या त्या पुढे यायला चालू झाला किंवा इथल्या शेतकऱ्यांच्या संदर्भातल्या अडचणींची एक कल्पना आली. रात्रीच्या लाईटीचा त्रास काय आहे हे अगदी मला नक्की स्वतःला माहिती आहे. बऱ्याच वेळा आम्ही जात असतो शेतामध्ये, आपण रात्रीचं काय अडचणी येत आहेत आपण ते अगदी जवळून बघितलेल्या आहेत. पाणंद रस्त्यांची आपल्या इथं अडचण बऱ्याच मोठ्या प्रमाणात असते. कुठेतरी पाण्याचा प्रश्न अगदी शेतीच्या संदर्भात असू शकतो. पण जे काही प्रॉब्लेम आज आपल्या काही जे काही अडचणी आपल्या गावाच्या असतील ते मी अगदी तुम्हाला सांगितलं की जिल्हा परिषदच्या माध्यमातून तर आहेच, त्याचबरोबर माझ्या पर्सनल लेवलला जिथं कुठं माझ्या ओळखी असतील त्या सगळ्या ठिकाणी जाऊन आपल्या त्या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक करण्याची मी तुम्हाला अगदी नक्की खात्री देतो. माझ्यासोबत इथं चव्हाण मॅडम, संगीता चव्हाण मॅडम आहेत आपल्या बरोबर, त्यांच्याही माध्यमातून तुमच्यासाठी जे काय भरीव काम करता येईल ते अगदी नक्की केलं जाईल, त्यातली याची मी तुम्हाला पूर्ण अगदी ग्वाही देतो. त्याचबरोबर आज तर तुम्ही एवढ्या कमी वेळामध्ये सांगितलं होतं, दादांनी दीदींनी सगळ्यांनी मिळून एवढा चांगला कार्यक्रम इथं अरेंज केला, पाटलांनी सगळ्यांनी मिळून तुम्ही एवढा मोठा कार्यक्रम इथं अरेंज केला आणि एवढ्या लोकांना इथं बोलवलं, आम्हाला पाठिंबा तुम्ही जो दर्शवला त्या सगळ्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे अगदी शतशः आभार मानतो. धन्यवाद.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं या ऐतिहासिक अशा कोर्टी गावच्या नगरीमध्ये, अर्थात श्री कोटेश्वर भगवानांच्या या भूमीमध्ये उंब्रज जिल्हा परिषद गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षाचे अधिकृत उमेदवार सन्माननीय संग्रामसिंह जयवंतराव जाधव, त्याचबरोबर उंब्रज पंचायत समिती गणातील आपले अधिकृत अधिकृत उमेदवार सौ संगीता संजय चव्हाण, त्याचबरोबर त्यांचे दीर सन्माननीय आमचे मार्गदर्शक राजाभाऊ चव्हाण, त्याचबरोबर उंब्रज नगरीतील इतर सर्व उमेदवारांचे सहकारी, उंब्रज नगरीतील सर्व मान्यवर मंडळी, त्याचबरोबर कोर्टीगावचे सर्व प्रमुख कार्यकर्ते, त्याचबरोबर सुज्ञ मतदार बंधू, आपण सर्वजण या ठिकाणी या निवडणुकीच्या निमित्तानं आयोजित केलेल्या बैठकीसाठी आपण सर्वजण उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे.